हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान, इनफॅक्ट खूप आनंदी आहे. आपल्या चॅनलवर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. आणि आज दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या लग्नाची आहे ॲनिव्हर्सरी, वेडिंग ॲनिव्हर्सरी. ती म्हणजे दहा वर्ष पूर्ण झालेली आहे आमच्या लग्नाला. त्यामुळे एक वेगळाच आनंद म्हणू शकतो. आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहे. तर छान गोडधोडाचा मेनू करू म्हटलं तर आंबारस, पुरणपोळी असं छान स्वयंपाक वगैरे तयार करून मस्तपैकी मी रेडी झालेली आहे आणि माझा लुक तुम्हाला दाखवते आहे. आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सेलिब्रेशन करण्यासाठी आता आम्ही मस्तपैकी रेडी झालेलो आहे दोघंजण. तर मी ना छान अशी टिकली वर्कमध्ये आपण म्हणू शकतो पार्टीवेअर साडी घातलेली आहे. आणि किमयाचं असं चाललेलं होतं की आई ना मी तुमचं दोघांचं औक्षण करणार म्हणून, असं जरी ॲनिव्हर्सरी असली तरी दोघांचं औक्षण मी करणार. तर मला खूप छान वाटलं. म्हणजे एक संस्कार म्हणू शकतो आपण लेकरांना ह्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न जो तिला केलेला आहे, तर तिथे मी खरी ठरलेली आहे. तर आमच्या दोघांचं आहे ना तिने छान मस्तपैकी औक्षण केलं आणि हा जो केक आहे ना तो सुद्धा तिने स्वतः चॉईस केलेला आहे. आणि तिचं असं म्हणणं होतं की आई सरप्राईज खरं मी तुला देऊ शकत नाही, कारण तू माझ्यासोबत केक घ्यायला आलेली आहे, पण केक मी माझ्या आवडीने चॉईस करणार. आणि तिने स्वतः त्या शॉपकीपरला म्हणजे केक दाखवला तो, त्याच्यानंतर तिने तो पॅक केला आणि मग त्याच्यानंतर आम्ही घेऊन आलो. जोपर्यंत मी घरी घेऊन आले म्हणजे जोपर्यंत तो ओपन केलेला नव्हता तोपर्यंत केक कुठला घेतलेला आहे तिने हे मला माहीत नव्हतं, हे खरं. तर मला खूप छान वाटलं की अशा पद्धतीने का होईना पण तिने मला जे आपण म्हणू शकतो ना की एक प्रकारचं सरप्राईजच दिलं आणि मी खूप म्हणजे खुश होती. सगळ्यात महत्त्वाचं तिने औक्षण केलं आमच्या दोघांचं. त्याच्यानंतर आमच्या दोघांनाही तिने विश केलं हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून. आणि आपण म्हणू शकतो ना की आमचं कौतुक तिने खूप सारं केलं. तर जसं म्हणजे मुलं मोठी होतात ना तर आपोआप म्हणजे जसं जसं आपण त्यांना सांगत जातो ना तसं तसं सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवतात. आणि जेव्हा ते त्यांच्या पद्धतीने ते काहीतरी वेगळं इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतात ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तर बघा आमच्या दोघांनाही मस्तपैकी तिने ॲनिव्हर्सरी शुभेच्छा दिल्या. आणि हे जे पूर्णपणे म्हणजे डेकोरेशन जे सांगितलं ना तिने तिने सांगितलं की आई आपली फ्रेम आहे ना त्याच्या खाली सोफा ठेवायचा, छान एका बाजूला ते प्लांट ठेवायचं. तर थोडीशी डेकोरेशन पण तिच्या पद्धतीने तिने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मी खूप खुश आहे कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने केक बघा किती सुंदर छान चॉईस केलेला होता. तो केक बघूनसुद्धा मी खूपच म्हणजे आनंदित झाली आणि मला इतकं भरून पावल्यासारखं झालं.
तर मस्तपैकी केक वगैरे आणि ना हा ओरिओ केक होता आणि त्याच्यावर नावसुद्धा तिने त्यांना टाकायला सांगितलं, वाय एस. वाय म्हणजे बाबांचं इनिशियल आणि एस म्हणजे माझं इनिशियल. तर केक कटिंग वगैरे झालेली आहे आणि इतकी हुशार आहे की आमच्या दोघांची सेलिब्रेशन होतं किंवा ॲनिव्हर्सरी होती, तर ती छान मस्तपैकी टाळ्या वाजवत होती. तिला म्हटलं अगं हात लावतो, म्हणे नाही तुमचं से ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आहे. तर तिने छान मस्तपैकी टाळ्या वाजवून आमचं कौतुक केलं. खूप छान मस्तपैकी धमाल केली, मज्जा केली आणि ना खूप छान छान आम्ही रील पण काढले आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितला असेल. तर इथे ना काय झालं, तिचे बाबा छान मस्तपैकी गाणे म्हणण्यामध्ये ना गुंग झालेले होते आणि स्पर्शू त्यांच्याकडे ना केक मागत होती. तर मग त्यांनी मस्तपैकी किट्टूलाही केक भरवला, त्याच्यानंतर स्पर्शूलाही केक भरवला, मलाही केक भरवला. तर अशा पद्धतीने मस्त आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आनंदामध्ये सेलिब्रेट झालं. त्यानंतर आम्ही छान छान आमचे मस्तपैकी फोटोज वगैरे काढले, तर तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे.
या सर्वांमध्ये तुमचे सुद्धा खूप मोठी मी आभारी आहे. आपल्या चॅनलवर एक हजार सबस्क्रायबर करायला तुम्ही फार मदत केलेली आहे.
तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.